बुलढाण्यातील साखरखेर्डामध्ये दोन समाजात वाद झाला आहे. वादानंतर दगडफेक करण्यात आली. गावामध्ये तणावपूर्ण शांतता आता झाली आहे. बुलढाण्यातील साखरखेर्डामध्ये दोन गटात वाद झाला. वादानंतर दगडफेक करण्यात आली. गुरुवारची ही घटना आहे. पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला. आतापर्यंत 34 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांकडून 11 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दोन गटात वाद झाला होता, दोन समाजामध्ये वाद झाला होता आणि नंतर या वादाचं रूपांतर दगडफेकीमध्ये झालं. यामध्ये काही जण जखमी झाले होते. या प्रकरणी आता पोलिसांनी 11 जणांना ताब्यात घेतलंय. तर आतापर्यंत 34 जणांवरती गुन्हे दाखल झाल्याची माहिती समोर येते.